नमस्ते, ये वीडियो मराठी और हिंदी दोनों भाषाओं में होने वाली है. ॲडमिशन प्रोसेसमध्ये काही खूप प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना कॉमन पडत असतात, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिला प्रश्न आहे, एक हजार रुपये किती वेळा भरावे लागतात? एक हजार रुपये ही सीट निश्चिती म्हणजेच काय, तुमची सीट कन्फर्मेशन फीज असते, ती तुम्हाला तिघं कॅप राऊंडची मिळून एकदाच भरावी लागते, एकदाच भरावी लागते. त्याचप्रमाणे काही विद्यार्थ्यांचा दुसरा प्रश्न असतो की ही जी एक हजार रुपये सीट कन्फर्मेशन फीज आम्ही भरतो ती फीसमध्ये जमा होते का किंवा ती परत मिळते का एकदा भरल्यानंतर? बघा, एक हजार रुपये ही फक्त आणि फक्त सीट निश्चिती फी आहे, ती एकदाच भरावी लागते, तिघं कॅप राऊंडची मिळून एकदा. ही भरल्याशिवाय तुमचं ॲडमिशन होत नाही. एकदा का तुम्ही एक हजार रुपये भरले की पुन्हा तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये नवीन जरी कॉलेज अलॉट झालं तरी पण एक हजार रुपये पुन्हा भरावे लागत नाहीत, ते एकदाच भरावे लागतात. दुसरी गोष्ट, एकदा एक हजार रुपये पे केल्यानंतर ते परत मिळतात का? तर ते नाही. ते फीसमध्ये जमा होतात का? नाही. जी काही कॉलेजची फी असते ती वेगळी असते, हे एक हजार रुपये मायनस होत नाही किंवा फीसमध्ये ॲड होत नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. काही विद्यार्थी असेही प्रश्न पडतात की सर, मी एक हजार रुपये फीस भरली परंतु मी डिप्लोमाला तर ॲडमिशनच घेतलं नाही, तर मग मला ते परत रिटर्न मिळतील का? त्याच्यासाठी काही प्रोसेस आहे का? नाही. जरी तुम्ही सीट निश्चिती फी पे केली आणि डिप्लोमाला नंतर ॲडमिशन घेतलं नाही, तुम्ही दुसरीकडे काहीतरी अकरावी किंवा I T I किंवा इतर काही कोर्सेसला गेलात तरी पण तुम्हाला हे एक हजार रुपये परत मिळत नाही. एक हज़ार रुपया कितनी बार पे करना पड़ता है? कैप राउंड वन, टू और थ्री एक ही बार पे करना पड़ता है. अगर आपने कैप राउंड वन में पे किया और कैप राउंड टू और थ्री में आपको कोई और कॉलेज मिला तो उस वक्त आपको फिर से भरना पड़ेगा क्या? नहीं, एक ही बार भरना पड़ता है. और अगर आपने ये एक हज़ार रुपया पे नहीं किया तो आपका सीट कंफर्म नहीं होगा और आपका एडमिशन नहीं होगा, इसलिए इम्पॉर्टेंट है, भरना ही पड़ता है, सबको भरना पड़ता है, आप कोई भी कैटेगरी से हो. बहुत बार ये बच्चे पूछते हैं कि सर एक हज़ार रुपया जो हम लोग भरेंगे ये फीस में ऐड होगा क्या? नहीं, ये फीस में ऐड नहीं होता, ये सीट कंफर्मेशन फीस है, वो एक बार आपको पे करना ही है. कुछ बच्चों का सवाल ये होता है कि सर मैंने एक हज़ार रुपये पे कर दिया है लेकिन डिप्लोमा को मैंने एडमिशन नहीं लिया, तो फिर मुझे वो एक हज़ार रुपये वापस मिलेगा क्या? नहीं, वो एक हज़ार रुपये वापस नहीं मिलेगा. ना ही ये आपकी फ़ीस में ऐड होगा, ना ही आपको ये वापस मिलेगा. और एक बार आपने जो भर दिया, बार बार इसको भरने की ज़रूरत नहीं होती है, भले ही कैप राउंड दो या तीन में आपको कुछ अलग कॉलेज और अलग कोर्स मिला हो.
पुढचा प्रश्न आहे, एक हजार रुपये भरणे कंपल्सरी असते का? हो, एक हजार रुपये भरणे कंपल्सरी आहे. त्याच्याशिवाय तुमचं सीट कन्फर्मेशन होत नाही आणि तुमचं ॲडमिशन होत नाही. आणि एक हजार रुपये भरण्याचा फायदा असा असतो की जर का तुम्ही not freeze केलं, एक हजार रुपये भरले आणि not freeze केलं, तर तुमच्या हातात जी सीट तुम्हाला मिळालेली आहे कॅप राऊंड वनमध्ये किंवा दोनमध्ये, ती तुमच्या हातून जात नाही. जोपर्यंत तुम्हाला चांगलं बेटर कॉलेज मिळत नाही तोपर्यंत ती सीट तुमच्या हातून जात नाही. आणि जर का तुम्ही एक हजार रुपये भरले नाही तर ती सीट जी तुम्हाला मिळालेली असते ती तुमच्या हातून निघून जाते. परंतु जर का तुमचं ऑटो फ्रीज असेल तर तुम्ही जर का एक हजार रुपये भरले नाही तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाद व्हाल. एक हज़ार रुपया भरना कंपलसरी है क्या? उसका आंसर है येस. एक बार ये आपको भरना ही है. अगर आपने ये भरा नहीं तो आपके हाथ में जो सीट आपको मिली है कैप राउंड वन टू में, वो आपके हाथ से निकल जाएगी. लेकिन अगर आपका ऑटो फ्रीज है और आपने एक हज़ार रुपया पे नहीं किया और एडमिशन नहीं लिया तो आप पूरी प्रोसेस से बाहर हो जाओगे. इसलिए एक हज़ार रुपया पे करना ज़रूरी है, कंपलसरी है. कॅप राऊंड दोन आणि तीनसाठी आपण नवीन ऑप्शन भरू शकतो का? याचं उत्तर आहे कंडिशनल. जर का तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन मिळालेला आहे कॅप राऊंड वनमध्ये, पहिल्या कॅप राऊंडमध्ये जर का एक नंबरचा ऑप्शन मिळालेला आहे तर कॅप राऊंड दोन आणि तीनमध्ये तुम्ही नवीन ऑप्शन फॉर्म भरू शकत नाही. तुम्ही ॲडमिशन प्रोसेस तुमची कम्प्लीटच करायची आहे, पूर्णच करायची आहे. आणि जर का तुम्ही ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट नाही केली तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाद व्हाल. सो जर का एक नंबरचा ऑप्शन मिळालेला आहे तर तुम्हाला नवीन ऑप्शन्स भरू शकत नाही. परंतु दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन तुम्हाला मिळालेला आहे कॅप राऊंड वनमध्ये तर तुम्ही कॅप राऊंड दोन किंवा कॅप राऊंड तीनमध्ये नवीन ऑप्शन्स भरू शकता. नवीन ऑप्शन्स भरू शकता, जो आहे तोच तुम्ही कॅरी फॉरवर्ड पण करू शकता. परंतु इथे एक लक्षात घ्यायचं आहे की कॅप राऊंड वनमध्ये not freeze करून तुम्ही नवीन ऑप्शन फॉर्म भरायला घेतलात तर तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये जे काही कॉलेज मिळालेलं आहे ते बाय डिफॉल्ट तुम्ही जेवढे ऑप्शन्स भराल त्याच्या शेवटी ते बाय डिफॉल्ट येत असतं. म्हणजे कॅप राऊंड दोन एकमध्ये तुम्हाला समजा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्याचं समजा केमिकल इंजिनिअरिंग लागलं आणि तुम्ही गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी प्रयत्न करत आहात, तर कॅप राऊंड दोनमध्ये जर का तुम्ही आणखी ऑप्शन फॉर्म नवीन भरला, समजा दहाच्या ऐवजी पंधरा किंवा पन्नास ऑप्शन्स तुम्ही टाकलेत तर एक्कावन्नावा ऑप्शन गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्याचा केमिकल इंजिनिअरिंग आलेला असेल. सो कॅप राऊंड दोन आणि तीनमध्ये तुम्ही नवीन ऑप्शन फॉर्म भरू शकता, परंतु कंडिशन किंवा अट एकच आहे की तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचे ऑप्शन्स मिळायला पाहिजे.
कैप राउंड दो और तीन में हम लोग नया ऑप्शन फॉर्म भर सकते हैं क्या? यस, लेकिन कंडीशन ये है कि कैप राउंड वन में आपको एक नंबर का ऑप्शन अगर मिला है तो वो ऑटो फ्रीज होगा. इस केस में आप कैप राउंड दो और तीन में ऑप्शन फॉर्म नहीं भर सकते. लेकिन दो और दो से ज़्यादा का अगर ऑप्शन फॉर्म मिला है तो पक्का आप लोग नया ऑप्शन फॉर्म भर सकते हो कैप राउंड दो और तीन के लिए. यहाँ पे आपने एक चीज़ ध्यान में रखनी है कि कैप राउंड वन में अगर आपको दो या दो से ज़्यादा कोई भी एक ऑप्शन मिला है और कैप राउंड दो या तीन में आपने नया ऑप्शन फॉर्म भरा तो by default CAP round one में जो आपको कॉलेज मिला है वो लास्ट में आ जाएगा. जैसे कि अगर समझो गवर्नमेंट पॉलिटेक्निक थाना में आपको केमिकल इंजीनियरिंग का ऑप्शन मिला है जो कि आपका दसवां ऑप्शन है, लेकिन आपका एक नंबर का ऑप्शन समझो कंप्यूटर इंजीनियरिंग है और आप कैप राउंड दो में नया ऑप्शन फॉर्म भरे और कुछ दस पचास नंबर्स आपने ऐड किए तो इक्यावन नंबर का ऑप्शन बाय डिफ़ॉल्ट जो होगा वो गवर्नमेंट पॉलिटेक्निक केमिकल इंजीनियरिंग आ जाएगा. इसका मतलब ये है कि वो आपको मिला हुआ है एक कैप राउंड वन में, तो वो आपके लिस्ट में रहेगा ज़रूर. पुढचा प्रश्न आहे, मला कॅप राऊंड वनमध्ये एकही कॉलेज मिळाले नाही, मग आता मी काय करू? प्रत्येकच विद्यार्थ्याला कॅप राऊंड वनमध्ये काहीतरी मिळेल असं नाही. तुम्ही जर का जास्तीचे ऑप्शन्स टाकले असते तर काहीतरी कदाचित तुम्हाला मिळालं असेल. तुमचे मार्क्स कमी असल्याकारणाने तुम्हाला एकही कोणतंही कॉलेज किंवा कोर्स अलॉट झालेला नाही आहे. मग यावेळेस आपण घाबरून जायचं नाही आहे. कॅप राऊंड दोनमध्ये आपण पुन्हा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, आणखी जास्तीचे ऑप्शन्स तुम्ही टाकायचे आहेत जेणेकरून कॅप राऊंड दोन किंवा तीनमध्ये तुम्हाला काहीतरी मिळेल. म्हणजे कॅप राऊंड वनला काहीच नाही मिळालं म्हणून आपलं काही आता होणारच नाही ॲडमिशन असा प्रश्न नाही आहे. कारण पुष्कळसे लोक ज्यांना ॲडमिशन किंवा अलॉटमेंट झालेली असते ते अकरावीला काही गेलेले असतात, काही I T आयला निघून गेलेले असतात, काही इतर कोर्सेस कॉमर्स आर्ट्सकडे गेलेले असतात. त्यामुळे आपण घाबरायचं नाही आहे. कॅप राऊंड दोनमध्ये पुन्हा प्रयत्न करायचा आहे. जास्तीचे किंवा आणखीचे तुम्हाला जर ऑप्शन्स टाकायचे असले तुम्ही टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला काहीतरी मिळेल. त्यामुळे कॅप राऊंड वनमध्ये काहीच नाही मिळालं सर, आता मी दुसरीकडे काहीतरी प्रयत्न करतो असं करायचं नाही आहे. तुम्ही करू शकता दुसरीकडेही प्रयत्न, परंतु डिप्लोमाचेही प्रयत्न थांबवायचे नाही आहे. ऐसा होगा नहीं कि कैप राउंड वन में सभी को अपने मनचाहा कुछ ना कुछ मिलेगा. ये आपके मार्क्स पे डिपेंड करता है, आपकी कैटेगरी पे डिपेंड करता है. तो अगर आपको कुछ भी नहीं मिला इसका मतलब आपने डिप्लोमा एडमिशन के लिए ट्राई नहीं करना है, ऐसा नहीं है. आप ट्राई करते रहो, क्योंकि डिप्लोमा कैप राउंड वन में डिप्लोमा के जितने भी अलॉटमेंट हुए हैं सभी बच्चे वो सीट नहीं लेते, क्योंकि कुछ बच्चे ग्यारहवीं में चले जाते हैं, कुछ बच्चे अपना मन बदल के कुछ I T I करने चले जाते हैं, कुछ और कोर्सेज के लिए कॉमर्स आर्ट्स के लिए चले जाते हैं. इसलिए आपको ये ट्राई करते रहना है कैप दो और कैप तीन के लिए, भले ही आपको कैप राउंड वन में कुछ भी ना मिला हो.
पुढचा प्रश्न, मला कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज मिळालेले आहे ते मला मुळीच घ्यायचे नाही, तर काय करावे लागेल? असं होऊ शकतं की तुम्ही कोणाच्या तरी मार्गदर्शनाने, कोणाच्या तरी सांगण्याने खूप सारे ऑप्शन्स टाकले आणि त्यातले कुठलं तरी कॉलेज किंवा कुठला तरी कोर्स जो की तुम्हाला करायचाच नाही आहे परंतु टाकायचा म्हणून टाकलेला होता, तुम्हाला तो घ्यायचाच नाही आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही काय करू शकता? एक एक हजार रुपये भरून ती सीट कन्फर्म करायची नाही. ती जर तुम्ही एक हजार रुपये भरून सीट कन्फर्म केली नाही तर बाय डिफॉल्ट ती तुमच्या हातून निघून जाईल, तुमच्या हातात ती राहणार नाही. ही रिस्क आहे, कारण कॅप दोन आणि तीनला पण जर का तुम्हाला काहीच नाही मिळालं तर कॅप वनमध्ये जे मिळालेलं होतं ते पण तुमच्या हातून निघून गेलं, कारण तुम्ही सीट निश्चिती फी जी असते एक हजार रुपये ती पे केली नाही. तर ही रिस्क आहे. ही रिस्क जर तुम्ही घेतली आणि तुमच्या हातून ते निघून गेलं आणि कॅप दोन आणि तीनला पण तुम्हाला काहीच नाही मिळालं तर तुमच्या हातात काहीच राहणार नाही. परंतु जे तुम्हाला नको आहे तरी पण ती सीट कन्फर्म करायची, एक हजार रुपये पे करायचे आणि not freeze, not freeze हा ऑप्शन निवडायचा. Not फ्रीजचा ऑप्शन निवडल्यानंतर काय होते, तुम्हाला जी कॅप राऊंड वनमध्ये सीट मिळालेली आहे ती तुमच्या हातात राहते आणि कॅप दोन आणि तीनसाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. कॅप दोनला जर का तुम्हाला चांगली सीट मिळाली तरच ती तुमच्या हातून जाते, म्हणून not freeze हा खूप चांगला ऑप्शन आहे. परंतु काही लोक म्हणतात की नाही, मला मुळीचच नको, मग त्या केसमध्ये तुम्ही काय करायचं, एक हजार रुपये फीस भरायची नाही. पण रिस्क मी तुम्हाला सांगितलेली आहे. इथे एक लक्षात घ्यायचं की तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन तो मिळालेला नको. एक नंबरचा ऑप्शन मिळाला तर तुम्हाला ते घ्यायचंच आहे, नाही घेतलं तर तुम्ही सिस्टममधनं बाहेर जाल. कैप राउंड वन में जो आपको कॉलेज मिला है, बहुत बार ऐसा होता है कि किसी और के बताने के कारण हम लोग वो सिलेक्ट कर लेते हैं और हम अनफॉर्चुनेटली हमें वही मिल जाता है. इस केस में क्या करना है, अगर आपको वो बिल्कुल भी नहीं चाहिए तो एक हज़ार रुपये सीट कन्फर्मेशन जो फीस है वो आप भरो नहीं, मत भरो उसको. लेकिन यहाँ पे रिस्क ये है, अगर आपने कैप राउंड वन में जो कॉलेज मिला और उसको seat confirmation fees one thousand rupees pay नहीं करी तो कैप राउंड टू और थ्री में आपके हाथ से वो निकल जाएगा. और अगर कैप राउंड दो और तीन में भी आपको कुछ भी नहीं मिला तो आप ये नहीं बोल सकते कि कैप राउंड वन में जो मुझे मिला था वो मुझे चाहिए अभी, वो आपको नहीं मिलेगा क्योंकि आपने seat acceptance fees one thousand rupees pay नहीं किया. तो अगर ये रिस्क नहीं लेना है तो one thousand rupees seat acceptance fees pay करो और not freeze ये सिलेक्ट करके रखो. इससे होगा क्या कि कैप राउंड दो और तीन में अगर आपको कुछ भी नहीं मिला तो कम से कम जो कैप राउंड वन में आपको मिला है वो आपके हाथ में रहेगा, और अगर कुछ अच्छा कॉलेज मिल गया कैप राउंड दो या तीन में तो ही आपके हाथ से निकल जाएगा. याद रखो, एक वक्त पे आपके हाथ में एक ही सीट रहती है. ऐसा नहीं होता कि आपको तीन चार चीज़ें अलॉट हो गई या तीन चार कोर्सेज अलॉट हो गए या कैप राउंड वन में आपको दसवां ऑप्शन मिला था और कैप राउंड वन में जो मिला, कैप राउंड वन में दसवां ऑप्शन मिला और कैप राउंड टू में जो मिला वो आपको बिल्कुल भी पसंद नहीं, आपको वो पहला वाला चाहिए, ऐसा होता नहीं है. आपके पास एक टाइम पे एक ही सीट रहती है.
पुढचा प्रश्न आहे, मला कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज मिळालेले आहे ते हाती ठेवून पुढच्या कॅपसाठी मला नवीन ऑप्शन फॉर्म भरता येतो का? येस. कंडिशन एकच आहे की तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन मिळालेला नाही पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला not freeze हा ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल. एक हजार रुपये फीस पे करून, एक हजार रुपये फीज असते seat acceptance fees. Cap round one में जो कॉलेज मुझे मिला है वो हाथ में रख के मुझे कैप राउंड दो और तीन के लिए ऑप्शन फॉर्म भरना है, तो मैं कर सकता हूँ क्या? हाँ, आप, आप भर सकते हो नया ऑप्शन फॉर्म, लेकिन कंडीशन ये है कि आपको एक नंबर का ऑप्शन नहीं मिलना चाहिए कॅप राउंड वन में. पुढचा खूप महत्त्वाचा, कॅप राऊंड दोनमध्ये जर नवीन कॉलेज मिळालं तर कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलं कॉलेज मला परत घेता येते का? बघा, जसं मी आता आधीच सांगितलं, not freeze option निवडून तुम्ही जर का कॅप राऊंड दोनला किंवा तीनला गेलात आणि तुम्हाला नवीन कॉलेज अलॉट झालं तर नक्कीच तुमच्या हातून ते आधीचं कॉलेज निघून गेलेलं असतं. पुष्कळ वेळा विद्यार्थी मला असं पण प्रश्न विचारतात की सर, आता मला कॅप राऊंड दोनमध्ये एकमध्ये दहा नंबरचं ऑप्शन मिळालं आहे, मग कॅप राऊंड दोन किंवा तीनमध्ये मला अकरा किंवा बारा किंवा तेरा नंबरचं ऑप्शन मिळेल का? नाही. आणि ते जर का घ्यायचं असेल तर काय करावं लागेल? तुम्हाला पुन्हा नवीन ऑप्शन फॉर्म भरावा लागेल आणि जे कॉलेजेस तुम्हाला पाहिजे आहेत ते पुन्हा तुम्हाला लिस्टमध्ये टाकावे लागतील आणि जे कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला मिळालेलं कॉलेज आहे ते बाय डिफॉल्ट त्याचा शेवटचा नंबर असेल. सो कॅप राऊंड दोनमध्ये जर का नवीन कॉलेज मिळालं तर कॅप राऊंड वनमध्ये जे मिळालेलं कॉलेज आहे ते हातून तुमच्या निघून जाणार. याकरता कंडिशन एकच आहे की कॅप राऊंड दोनमध्ये ऑप्शन फॉर्म भरत असताना अशीच कॉलेजेस टाकायची की कॅप राऊंड वनमध्ये जे मला कॉलेज मिळालेलं आहे त्याच्यापेक्षा ते चांगले कॉलेजेस आणि चांगले कोर्सेस आहेत. म्हणजे नवीन कॅप राऊंड दोनमध्ये जर का नवीन कॉलेज मला अलॉट झालं, नवीन कोर्स अलॉट झाला तर तो मला कॅप राऊंड वनमध्ये मिळालेल्या कोर्सपेक्षा चांगलाच असेल आणि मला पश्चाताप होणार नाही. कैप राउंड दो में अगर आपको नया कॉलेज मिला, नया कोर्स मिला, तो कैप राउंड वन में जो मिला था वो आप वापस ले सकते हो क्या? आंसर है नहीं, क्योंकि आपको बेटर कॉलेज दिया है, बेटर कोर्स दिया है कैप राउंड दो में. इसलिए आपको जब भी आप कैप राउंड दो के लिए ऑप्शन फॉर्म भरे, उस ऑप्शंस में ऐसे ही कॉलेजेस डाले और ऐसे ही कोर्सेज डाले कि कैप राउंड वन में जो कॉलेज और कोर्स मिला है उससे वो बेहतर हो, ताकि आपको पछतावा ना हो. माझी कॅटेगरी ओ बी सी आहे किंवा एस सी एस टी आहे, परंतु मला ओपनची सीट मिळालेली आहे, तर मला फीस कोणती भरावी लागेल? जर तुमची मूळ category O B C, S C, S T, S B C G काही असेल आणि तुम्हाला जर का ओपन कॅटेगरीची सीट अलॉट झालेली असेल तरी पण तुम्हाला तुमची फीस तुमची जी कॅटेगरी आहे तीच लागेल. ओपनची सीट ही त्या विद्यार्थ्यांना मिळते की ज्यांचं मेरिट जास्त आहे, म्हणून ओपनची सीट जरी मिळाली तरी पण आपली जी मूळ कॅटेगरी आहे त्याच कॅटेगरीची फीस आपल्याला पे करावी लागते. परंतु तुम्ही ते सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केले पाहिजेत. तेवीस जुलैच्या आधी जर का तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे तुमच्या जातीचे, तर तुम्हाला जातीचा म्हणजे तुमच्या कॅटेगरीचाच फी लागेल.
आपकी जो भी कैटेगरी है उसी कैटेगरी की फीस आपको देनी पड़ेगी, भले ही आपको ओपन कैटेगरी की सीट दी गई हो, तो टेंशन लेने की ज़रूरत नहीं है. ऑटो फ्रीज झालेली सीट not freeze करता येते का? हा प्रश्न पुष्कळ विद्यार्थ्यांना पडतो, ज्यांनी चुकून कोणाचं तरी ऐकून एक नंबरचा ऑप्शन असा टाकलेला असतो आणि तोच त्यांना मिळतो दुर्दैवाने, आणि मग ते माझ्याकडे रडत येतात किंवा एखाद्या सुविधा केंद्रात जातात की माझं तर ऑटो फ्रीज झालं आहे, परंतु मला हे कॉलेज घ्यायचंच नाही, मी आता काय करू, ह्याचा not freeze करता येईल का? ऑटो फ्रीज झालेली सीट not freeze करता येत नाही. तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यावंच लागतं. तुम्ही नाही घेतलं तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाद होता, ॲडमिशन प्रोसेसमधनं. अगर आपको एक नंबर की सीट मिली है, वो बाय डिफ़ॉल्ट ऑटो फ्रीज हो चुकी है, उस सीट को हम लोग not freeze कर नहीं सकते. आपको वहाँ पे जाके एडमिशन लेना ही है. अगर आपने नहीं लिया एडमिशन तो आप प्रोसेस के बाहर चले जाओगे. फ्रीज केलेली सीट not freeze करता येते का? आता बघा, ही पुष्कळ पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम येतोच की पहिल्याच दिवशी एकतीसलाच काहीतरी अलॉट झालं, मग घरी बसतात आणि लगेच म्हणतात हा अच्छा हे मिळालंय, दहा नंबरचा मिळालाय, अकरा नंबरचा मिळालाय, चला आता आपल्याला काहीतरी भेटलं ना, मग लगेच ते फ्रीज करून टाकतात. अज्ञानाने किंवा घाईने आपण असा निर्णय घेतो आणि एखादी सीट फ्रीज करून टाकतो. फ्रीज केल्यानंतर not freeze करायचं असेल तर खूप मोठी प्रोसेस आहे, करता येते, परंतु ती प्रोसेस काय आहे ती सांगतो. तुम्हाला ज्या सुविधा केंद्रातनं तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे फिजिकल स्क्रुटिनीने किंवा ई स्क्रुटिनीने, त्या केंद्रात जायचं आहे. तिथल्या अधिकाऱ्यांना विनंती करायचं आहे की माझं जे सेल्फ व्हेरिफिकेशन आहे ते तुम्ही कॅन्सल करा, मी चुकून ती सीट फ्रीज केलेली आहे, ती मला not freeze करून द्या, जेणेकरून मला कॅप टू आणि कॅप थ्रीला ट्राय करता येईल, प्रयत्न करता येईल. जर तुम्ही फ्रीजच ठेवलं तर तुम्हाला सहा ऑगस्टपर्यंत जाऊन ॲडमिशन घ्यावं लागेल आणि नाही ॲडमिशन घेतलं सहा ऑगस्टपर्यंत तर तुम्ही पुढच्या प्रोसेसमधनं बाहेर पडता. म्हणून फ्रीज केलेली सीट not freeze करता येते, त्यासाठी तुम्हाला त्या सुविधा केंद्रात जावं लागेल आणि तिथल्या अधिकाऱ्यांना सांगावं लागेल की मी जे फ्रीज केलेली आहे सीट ती तुम्ही मला not freeze करून द्या, माझं सेल्फ व्हेरिफिकेशन कॅन्सल करून द्या. अगर आपने किसी के कहने पे या जल्दबाजी में आपको जो दो या दो से ज़्यादा का ऑप्शन मिला है कैप राउंड वन में, उसको हड़बड़ी में फ्रीज कर दिया, तो उसको not freeze आप कर सकते हो, लेकिन उसके लिए बड़ी प्रोसेस है. जिस एफ सी सेंटर ने या सुविधा केंद्र ने आपका फॉर्म ई स्क्रूटिनी या फिजिकल स्क्रूटिनी के द्वारा कंफर्म किया है, वहाँ पे आपको जाना पड़ेगा, वहाँ के ऑफिसर को रिक्वेस्ट करना पड़ेगा कि गलती से हड़बड़ी में मैंने फ्रीज कर दिया, मुझे not freeze करना था, आप प्लीज़ मेरा सेल्फ वेरिफिकेशन कैंसिल कर दीजिए और मैं फिर से सेल्फ वेरिफिकेशन करना चाहता हूँ, जो फ्रीज़ हुआ है उसको not freeze करना चाहता हूँ, क्योंकि मुझे कैप राउंड दो और कैप राउंड तीन में तीन में जाना है.
मला ऑनलाईन सेल्फ व्हेरीफाय करता येत नाही. आता पुष्कळ विद्यार्थी त्यांना माहिती नसतं ऑनलाईन प्रोसेस, ते फक्त सायबर कॅफेवर किंवा कुठल्या तरी व्यक्तीवर अवलंबून असतात. मग त्यांचा हा प्रश्न असतो की मला ऑनलाईन सेल्फ व्हेरीफाय करता येत नाही, मग मी काय करू? काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुमच्या जवळच्या सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे, एफ सी सेंटरमध्ये जायचं आहे, तिथल्या ऑफिसरला सांगायचं आहे की मला सेल्फ व्हेरीफाय करून द्या. तुम्हाला ते काही प्रश्न विचारतील, ते प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि ते स्वतः तुम्हाला करून देतील. अगर आपको सेल्फ वेरिफिकेशन कैसे करते हैं सीट अलॉटमेंट के बाद, इकतीस जुलाई के बाद, अगर आपको पता नहीं है तो टेंशन लेने की ज़रूरत नहीं है. किसी भी सुविधा केंद्र यानी एफ सी सेंटर पे चले जाओ, वहाँ के ऑफिसर्स आपको इसके लिए मदद करेंगे. वो जो भी सवाल पूछेंगे उन सवालों के जवाब देना है और वो खुद आपको सेल्फ वेरीफाई करके देंगे. मला ऑनलाईन सीट निश्चिती फीज एक हजार रुपये भरता येत नाही, हा पण प्रश्न असतो. तुम्हाला भरता येत नाही आहे, काही काळजी करू नका. तुम्ही सुविधा केंद्रावर जा, सुविधा केंद्राच्या अधिकाऱ्यांना सांगा की मला फ्रीज करायचं आहे, not freeze करायचं आहे आणि एक हजार रुपये पे करायचे आहेत. ते तुम्हाला सर्व प्रोसेस करून देतील. टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त तुमच्याकडे तुमचा लॉग इन I D, तुमचा पासवर्ड आणि तुमचा जो मोबाईल आहे ओ टी पीसाठी तो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि ऑनलाईन फीज पे करण्यासाठी तुम्ही पेटीएम किंवा फोनपे किंवा जीपे किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड कशाचाही वापर करू शकता. अगर आपको ऑनलाइन फ़ीस, जो सीट कंफर्मेशन फ़ीस है वन थाउजेंड रुपीज़, वो आपको कैसे भरते पता नहीं है, कोई टेंशन लेने की ज़रूरत नहीं. कोई भी एफ सी सेंटर पे यानी सुविधा केंद्र पे चले जाओ, वहाँ के ऑफिसर को बोलो, वो आपको वन थाउजेंड रुपीज़ आपकी सीट कंफर्मेशन फ़ीस पे करा के देंगे और उसका रिसिप्ट देंगे. आपको टेंशन लेने की ज़रूरत नहीं है. सिर्फ आप जब भी जाओगे किसी भी सुविधा केंद्र में तो आपके पास आपका लॉगिन आईडी होना चाहिए, आपका पासवर्ड होना चाहिए और मोबाइल फ़ोन होना चाहिए ओ टी पी जिस पे आएगा. अगर ये आप लेके नहीं गए तो ये प्रोसेस नहीं होगा. मला कॅप राऊंड वनमध्ये कोणतेच कॉलेज मिळालं नाही, आता काय करायचे? I think मी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. मी कॅप राऊंड वनचा ऑप्शन फॉर्म भरला नाही, मला ॲडमिशन मिळेल का? अभी आता काही लोक असे असतील, काही विद्यार्थी असतील की त्यांनी अकरावीचा फॉर्म भरून टाकला आहे, ते कॉलेज पण सुरू केलं आहे किंवा I T आयचा फॉर्म्स भरलेला आहे, तिकडे त्यांनी ॲडमिशन पण घेतलेलं आहे किंवा काहीतरी करायला लागलेत आणि चुकून त्यांच्याकडनं ऑप्शन फॉर्म भरायचं विसरले. काही हरकत नाही आहे, तुम्ही ॲडमिशन मिळेल तुम्हाला, तुम्ही पुन्हा कॅप राऊंड दोनसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकता आणि सिस्टममध्ये येऊ शकता. आता जरी तुम्ही सिस्टमच्या बाहेर आहात, कारण तुम्ही कॅप राऊंड वनचा फॉर्म भरला नाही, ऑप्शन फॉर्म भरला नाही, तरी पण कॅप राऊंड दोनमध्ये तुम्ही पुन्हा ऑप्शन फॉर्म भरून तुम्हाला जर का मेरिटने मिळालं तर तुमचं ॲडमिशन मिळू शकतं. कुछ बच्चे ऐसे होते हैं कि वो भूल जाते हैं ऑप्शन फॉर्म भरना, या ग्यारहवीं में या अपने काम में या कुछ घर में इमरजेंसी के कारण वो ऑप्शन फॉर्म भर नहीं पाए, तो ऐसे लोगों का सिर्फ कॅप राउंड वन का लॉस होगा. अगर उनको एडमिशन चाहिए तो कैप राउंड दो के लिए वो फिर से ऑप्शन फॉर्म भरेंगे और अगर उनके मेरिट के अनुसार, मार्क्स के अनुसार उनको अगर मनचाहा कॉलेज मिला तो उनका एडमिशन हो सकता है. टेंशन की कोई ज़रूरत नहीं.
मी जर सीट निश्चिती फी एक हजार रुपये भरले नाही तर काय होईल? समजा तुम्हाला काहीतरी सीट अलॉट झाली आहे, ती तुमच्या आवडीची आहे, नाही आवडीची, तुम्ही किंवा चुकून अनावधानाने तुम्ही सीट निश्चिती फी भरली नाही तर काय होईल? ती जी सीट आहे तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये मिळालेली ती तुमच्या हातून निघून जाईल, ती हाती राहणार नाही आणि तुम्ही सिस्टममधनं पण बाहेर पडाल. मग सिस्टममध्ये जर पुन्हा यायचं असेल तर तुम्हाला पुन्हा फ्रेश ऑप्शन फॉर्म भरावा लागणार आहे कॅप राऊंड दोनचा, तरच तुम्ही सिस्टममध्ये याल. कंडिशन एकच आहे की तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन भेटायला नको. बहुत बार ऐसा होता है कि कुछ बच्चे जो है ना वो one thousand rupees seat seat confirmation fees pay नहीं कर पाते या कर नहीं करते नहीं क्योंकि कुछ इमरजेंसी के कारण. तो ऐसे हालात में क्या होगा? कुछ नहीं, आपको अगर कुछ अलॉट हुआ है कैप राउंड वन में तो वो सीट आपके हाथ से और वो कॉलेज आपके हाथ से निकल जाएगा और आप सिस्टम के बाहर चले जाओगे. लेकिन अगर आपको सिस्टम के अंदर आना है, एडमिशन प्रोसेस के अंदर आना है, तो आपको फिर से फ्रेश ऑप्शन फॉर्म भरना पड़ेगा कॅप राउंड दो के लिए. मला डिप्लोमाला नंबर लागलेला आहे, परंतु मी अकरावीला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि माझे सर्व डॉक्युमेंट्स तिकडे जमा आहेत, आता काय करायचे? टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही डिप्लोम अकरावीला जे ॲडमिशन घेतलेलं आहे त्याची पावती, झेरॉक्स सेट आणि जेवढे काही तुमच्याकडे ओरिजिनल असतील ते सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्ही सुविधा केंद्रामध्ये यायचं आहे. त्यांना सांगायचं आहे तिथल्या अधिकाऱ्यांना की मी ॲडमिशन इथे इथे घेतलेलं आहे, जर मला आता मला तुम्ही आता प्रवेश द्या, मी तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला माझे ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट आणून देणार. आणि ते लोक तुम्हाला नक्कीच मदत करतात आणि तुम्हाला ती फॅसिलिटी पण दिली जाते की तुम्ही तीन ते चार दिवसामध्ये ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट कॉलेजला जमा करा म्हणून. अगर आपने ग्यारहवीं को भी एडमिशन लेके रखा है और डिप्लोमा को भी आपको मनचाहा कॉलेज मिल गया, तो उस हालात में आप परेशान नहीं होना है. सीधे जिस कॉलेज में आपको एडमिशन मिला है वहाँ पे चले जाना है, उनको रिक्वेस्ट करना है कि मैंने ऑलरेडी ग्यारहवीं में एडमिशन लेके रखा है, वहाँ पे मेरे ओरिजिनल डॉक्यूमेंट्स जमा है, ये देखो रिसीट है मेरे पास वहाँ के एडमिशन की, प्लीज़ मुझे तीन या चार दिन दे दीजिए, मैं वहाँ का एडमिशन कैंसिल करके यहाँ पे आपको ओरिजिनल डॉक्यूमेंट्स ला कर दूंगा. डिप्लोमा ॲडमिशनची पूर्ण फी एकदाच भरावी लागते का? अगर आपका एडमिशन गवर्नमेंट कॉलेज में यानी सरकारी कॉलेज में हो रहा है तो आपको ये फीस एक ही बार में पूरी की पूरी पे करनी है. जर का तुमचं ॲडमिशन कुठल्याही महाराष्ट्रातल्या सरकारी कॉलेज किंवा ग्रँटेड कॉलेजला होत असेल तर तुम्हाला पूर्ण फी ही एकदाच भरावी लागते ऑनलाईन. अगर आपका एडमिशन किसी प्राइवेट कॉलेज में हो रहा है तो वहाँ के मैनेजमेंट को या प्रिंसिपल को आप रिक्वेस्ट करके उनकी फ़ीस दो या तीन इंस्टॉलमेंट में पे कर सकते हो, लेकिन अगर उन्होंने परमिट किया तो. परंतु तुमचं ॲडमिशन जर का प्रायव्हेट कॉलेजमध्ये होत असेल, तुम्हाला घ्यायचं असेल आणि तिथली फीस जर तुम्हाला तुम्हाला दोन किंवा तीन इन्स्टॉलमेंटमध्ये पे करायची असेल तर तिथले प्राचार्य किंवा मॅनेजमेंटला तुम्हाला रिक्वेस्ट करावी लागेल आणि त्यांनी जर रिक्वेस्ट मान्य केली तर असं होऊ शकतं.
डिप्लोमाचा फॉर्म भरत असताना माझ्याकडे नॉन क्रिमिलेअर किंवा जातीचा दाखला किंवा ई डब्ल्यू एस किंवा एस ई बी सी किंवा इतर कुठलंही इन्कम सर्टिफिकेट नव्हतं, तेवीस तारखेपर्यंत नव्हतं, परंतु ते आता माझ्याकडे आहे, तर मला मग स्कॉलरशिप मिळेल का? ही मिळू शकते. एकदा ज्या कॉलेजला तुमचं ॲडमिशन होईल तिथल्या कॉलेजचे जे काही अकाउंटंट असतील किंवा जे काही स्कॉलरशिपचा विभागात काम करत असतील त्या अधिकाऱ्यांना तुम्ही हे आधी विचारून घ्या, त्यानंतर तुम्ही वाटल्यास ॲडमिशन घ्या. माझ्या नॉलेजनुसार तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरता येऊ शकतो, कारण तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत. ठीक आहे. मला सेल्फ व्हेरीफाय करता येत नाही, मला फ्रीज not freeze करता येत नाही, जमत नाही, तर आता काय करू? सुविधा केंद्रात यायचं. हे सगळं गोष्टी तुम्हाला सुविधा केंद्राचे अधिकारी करून देतील. अगर आपको सेल्फ वेरीफाई कैसे करते हैं, फ्रीज not freeze कैसे करते हैं, ये पता नहीं है, कोई टेंशन की ज़रूरत नहीं है. सीधे सुविधा केंद्र यानी एफ सी सेंटर चले आओ, कॉलेज चले जाओ, वहाँ के ऑफिसर्स आपको मदद करेंगे. अशा प्रकारे हे जे काही प्रश्न तुम्हाला पडलेले आहेत ते त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. I wish you good luck. तुम्हाला सर्वांना तुमच्या आवडीचं कॉलेज आणि कोर्स मिळो.